नमस्कार देशोनदीच्या बातमीपत्रात मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय बातमी येत आहे लातूर जिल्ह्यातून लातूर शहरामध्ये अवघ्या सहा वर्षाच्या मुलीला गळफास लावून बापाने संपवलं त्यानंतर बापाने ही गळफास घेत के आत्महत्या केल्याची घटना लातूर शहरात घडली आहे या घटनेनं लातूरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे लातूरच्या मार्केट यार्ड लगत असलेल्या मोतीनगर भागातील एका पस्तीस वर्षाच्या वडिलाने आपल्या सहा वर्षाच्या बेडशीट न गळफास देऊन तिला ठार केलं आणि स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या प्रकरणानं या परिसरात खळबळ व्यक्त करण्यात आली आहे याबाबत मिळालेली माहिती अशी आहे की मार्केट यार्डच्या दक्षिण गेटच्या समोर भूतडा कुटुंब राहतं अभय लखन भूतडा वयवर्ष पस्तीस हा इल्ली गृहातून जवळच असलेल्या घरी आला मुलीला इल्ली देतो आणि शाळेत नेऊन सोडतो असं कारण त्यांनी सांगितलं घरी आल्यानंतर त्याच्या मनात कोणता राग होता काय कारण होतं माहिती नाही परंतु आपल्या पुढच्या सहा वर्षाच्या मुलीच अगोदर गळफास देऊन तिला ठार केला आणि स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली हा प्रकार का घालला या प्रकारामागे नेमकं काय कारण आहे हे अद्यापही स्पष्ट झालं नाही भूत्रा परिवार मोठा असून त्यांची या परिसरात मोठी इमारत आहे बहुधा आर्थिक कारणातून असा निर्णय घेतला असावा असं भूत्रा कुटुंबियांनी सांगितलं आहे या घटनेमागं नेमकं कारण काय हे पोलीस तपासातच निष्पन्न होईल असा अंदाज लावण्यात येत आहे या घटनेच्या वेळी अभय भुतडा यांची पत्नी या परिसरात असलेल्या परिसरा पुरुष यांनी हळहळ व्यक्त केली आहे मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका ফত দেশো নজর